सरकारला अशी विनंती आहे की यावर्षी आम्हाला तात्काळ सरकारने भरपाई द्यावी. नुकसान झालेली आहे, बघा कसं शेतीचे आमचे नुकसान झालेले आहे. महसूल खात्याला ताबडतोब पंचनाम्यासाठी बोलवावी, ही आमची शेतकऱ्यांची विनंती आहे.
सरकारने कुठल्याही प्रकारचा विलंब न करता सरसकट पंचनामे करून सरसकट सर्व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई करावी, ही आमच्या शेतकऱ्यांची विनंती आहे. शेतकऱ्यांना जास्तीत जास्त नुकसान भरपाई करावी. वर्षभर केलेली मेहनत त्यांची या पावसाने सगळी वाया गेली आहे. तरी कृपया सरकारने पंचनामे करून त्यांना योग्य तो मोबदला द्यावा, ही विनंती आम्हा सर्व शेतकऱ्यांकडून आहे.
कर्जत तालुक्यामध्ये दरवर्षी असे शेतीचे नुकसान होत असतो, परंतु सरकार कर्जत तालुक्यामध्ये किंवा रायगड जिल्ह्यामध्ये कुठल्याही प्रकारचा शेतकऱ्यांच्यावर लक्ष देत नाही. म्हणून आमची सरकारला अशी विनंती आहे की यावर्षी आम्हाला तात्काळ सरकारने भरपाई द्यावी. नुकसान झालेली आहे, बघा कसं शेतीचे आमचे नुकसान झालेले आहे आणि तात्काळ आमच्या शेतकऱ्यांना भरपाई द्यायला पाहिजे आणि तात्काळ सरकारने तहसीलदारनी ताबडतोब महसूल खात्याला ताबडतोब पंचनाम्यासाठी बोलवावी, ही आमची शेतकऱ्यांची विनंती आहे.
अचानक झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. सरकारने कुठल्याही प्रकारचा विलंब न करता सरसकट पंचनामे करून सरसकट सर्व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई करावी, ही आमच्या शेतकऱ्यांची विनंती आहे. अंतरनीड या गावामध्ये शेतकऱ्यांच्या बांधावर गेले असता आम्ही सर्व शेतकऱ्यांनी एकच विनंती आहे की लवकरात लवकर पंचनामे करून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त नुकसान भरपाई करावी. वर्षभर केलेली मेहनत त्यांची या पावसाने सगळी वाया गेली आहे. तरी कृपया सरकारने पंचनामे करून त्यांना योग्य तो मोबदला द्यावा, ही विनंती आम्हा सर्व शेतकऱ्यांकडून आहे.